रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सी.
प्रभू श्री रामांच्या कृपेनेच महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं. याच प्रभू श्री रामांच्या कृपेने महाराष्ट्रामध्ये आता 5 वर्ष स्थिर सरकार असणार आहे. मित्रांनो, तुम्ही नुकतीच जी प्रभू श्री रामांच्या मूळ भजनाची झलक बघितली, त्या पवित्र आणि मूळ श्रीराम भजनाचा व्हिडिओ हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं हे मूळ पवित्र भजन स्वतः ऐका आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा नक्की ऐकवा, त्यांच्याकडून हे पाठ करवून घ्या. शतकानुशतक इथून पुढे प्रभू श्रीरामांचं हे मूळ पवित्र राम भजनच गायलं गेलं पाहिजे. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन नक्की ऐका. चला आता बघूया devendra fadanvis यांनी आपल्या अफाट वक्तृत्व शैलीने विरोधकांची कशी त्रेधा तिरपीट करून टाकलेली आहे. देवाभाऊंची तुफान फटकेबाजी बघण्या अगोदर छोटीशी विनंती, हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. चला आता बघूया devendra fadanvis यांची तुफान फटकेबाजी.
या रांगेची याद आ रही है, तेरी याद आ रही है, याद आने से तेरे जाने से मेरी जान जा रही है.
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग लगा.
सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते, माकड छाप दंतमंजन, तोच चहा तेच रंजन, तीच गाणी तेच तराणे, तेच मूर्ख तेच शहाणे, सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
दुआ करो कि सलामत रहे मेरी हिम्मत, दुआ करो कि सलामत रहे मेरी हिम्मत, यह एक चिराग कई आंधियों पे भारी है.
Wow, how beautiful!
कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या असा कसा वाया गेलास तू. राज पर पहरा है, जख्म बहुत गहरा है, लगता है बड़ी चोट खाई है, दर्द बनके बातें जबान पर आई है.
मजा आया.
और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता
ये जो हालात है ये सब तो सुधर जाएंगे, ये जो हालात है ये सब तो सुधर जाएंगे, पर जाते जाते कई लोग निगाहों से उतर जाएंगे.
यही नहीं, अभी और सुनिए.
तिघाडीची झाली आघाडी, तीन तीन हाय कमांड आहेत. तिघाडीची झाली आघाडी, तीन तीन हाय कमांड आहेत. देशी विदेशी झाले कालबाह्य, बदलत्या काळाच्या बदल.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
अरे तुम क्या मुकाबला करोगे मोदी जी का, तुम क्या मुकाबला करोगे अमित शाह का? डंके की चोट पर जो व्यक्ति कहता है अरे जान दे देंगे लेकिन कश्मीर टूटने ही नहीं देंगे.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना. सवाल जहर का नहीं था, सवाल जहर का नहीं था, वो तो मैं पी गया. तकलीफ लोगों को तब हुई जब पी कर भी मैं जी गया. मुश्किलें जरूर है मगर ठहरा नहीं हूं मैं, मुश्किलें जरूर है मगर ठहरा नहीं हूं मैं, मंजिलों से कह दो अभी पहुंचा नहीं हूं मैं.
क्या बात.
मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं लौट कर जरूर आऊंगा, मैं समंदर हूं लौट कर जरूर आऊंगा.
2019ला निवडणूक प्रचारादरम्यान देवाभाऊ एकदा बोलले होते की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आणि झालंही तसंच होतं. devendra fadanvis यांनी दुसऱ्यांदा स्वतःच्या बळावर भारतीय जनता पक्षाचे 100च्या वर आमदार निवडून आणून दाखवले. महायुतीचं सरकार स्थापन होणार हे स्पष्ट झालेलं होतं. मात्र कोमटरावांनी टुणकन उडी मारली आणि स्वार्थासाठी काकांच्या मांडीवर जाऊन बसले. त्यानंतर मात्र मी पुन्हा येईन या devendra fadanvis यांच्या वक्तव्याची सगळ्यांनीच टर उडवायला सुरुवात केली. कोमटरावांनी तर पार पातळी सोडली. कोमटराव आपल्या प्रचारादरम्यान देवाभाऊंना फडतूस म्हणाले, nagpur चा कलंक म्हणाले, टरबुजा म्हणाले. एवढंच काय तर कोमटरावांच्या चेल्या चपाट्यांनी आणि शिल्लक सैनिकांनी देवाभाऊंच्या पत्नी अमृता फडणवीस आणि देवाभाऊंची मुलगी दिविजा फडणवीस यांच्यावर पातळी सोडून घाणेरडी टीका करून आपली निर्लज्ज संस्कृती दाखवून दिली. कोमटराव हे खरंच जळकुकडे आहेत आणि हलकट वृत्तीचे आहेत हे त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे.
एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत होते, देवाभाऊ मुख्यमंत्री पदाची शपथ घेत होते. हा सोहळा कोमटरावांनी टीव्हीवर सुद्धा बघितला नाही. खरं तर या सोहळ्याचं आमंत्रण कोमटरावांना सुद्धा होतं, काकांना सुद्धा होतं आणि विरोधकांना सुद्धा होतं. मात्र यांच्यापैकी कोणीही या सोहळ्याला गेलं नाही. जाणार तरी कसे, तोंड आहे का दाखवायला? ज्या माणसावर आपण इतकी निर्लज्ज टीका केलेली आहे त्या माणसाला पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनताना बघून यांच्या बुडाला किती आग लागली असेल याची कल्पना करवत नाही. खरं तर तो शपथविधी सोहळा बर्नॉल मुवमेंट होती. त्यानंतर कॅबिनेट मंत्री कोण कोण बनणार यावरून महायुतीपेक्षा भकास आघाडीचे नेते जास्त चर्चा करायला लागले होते आणि बोंब मारायला लागले की बघा बघा, मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होऊन 10 दिवस उलटले तरी देखील अजून इतर मंत्र्यांचा शपथविधी झाला नाही. तो झालाय, कालच झालाय. आता खाते वाटप सुद्धा होईल आणि सुरळीतपणे राज्यकारभार सुरू होईल. मात्र यामध्ये भकास आघाडीचे नेते आणि त्यांचे समर्थक 5 वर्ष बोमट्या मारत फिरणार आहेत. यांना बोंबलण्यासाठी कुठलंही कारण चालतं. लोकसभेमध्ये जो वोट जिहाद झाला त्यामुळे महायुतीला जबरदस्त फटका बसला. महायुतीच्या समर्थकांप्रमाणेच भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये देखील नाराजी पसरली आणि नकारात्मकता पसरली. मात्र तेव्हा देवाभाऊंनी असा काही आक्रमक पवित्रा घेतला की भाजप कार्यकर्त्यांसह भाजप समर्थक आणि भाजपचे मतदार देखील पेटून उठले. कधी नव्हे ते देवाभाऊ इतके आक्रमक बघायला मिळाले. मात्र इतका आक्रमकपणा दाखवून सुद्धा कधीही त्यांनी आपला संयम ढळू दिला नाही, आपला तोल ढळू दिला नाही आणि आपल्या भाषणामधून कोणावरही घाणेरडी टीका केली नाही. devendra fadanvis यांनी फक्त आणि फक्त फॅक्ट्स मांडल्या, ज्या फॅक्ट्स सगळ्यांना पटल्या आणि म्हणूनच महाराष्ट्राने पुन्हा एकदा महायुतीला भरभरून मतदान केलं. देवाभाऊंनी लोकसभेची आकडेवारी आधीच सांगितली होती की केवळ अर्धा पाऊण टक्का मतदान भकास आघाडीला जास्त झालेलं आहे, त्यामुळे त्यांच्या जागा जास्त आलेल्या आहेत, आपलं मतदान कमी झालेलं नाहीये. तेव्हा आपण थोडा अजून प्रयत्न केला तर महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता येणं निश्चित आहे, असा आत्मविश्वास भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि भारतीय जनता पक्षाच्या मतदारांना देण्यामध्ये devendra fadanvis यशस्वी झाले. आजपर्यंत देवाभाऊंनी कधीही भाषण करत असताना किंवा पत्रकार परिषदेमधून बोलत असताना असभ्य भाषा कधीही वापरलेली नाही. शिवाय devendra fadanvis हे आपल्या भाषणांमधून किंवा पत्रकार परिषदांमधून विरोधकांवर टीका करतात, मात्र विकासावर सुद्धा बोलतात. भविष्यात होणारे प्रोजेक्ट्स किंवा सध्या सुरू असलेली विकास कामं यांवर बोलण्यासाठी ते नेहमीच तत्पर असतात, उत्सुक असतात. त्यामुळेच अनेकदा devendra fadanvis यांचं भाषण ऐकावंसं वाटतं. त्या तुलनेमध्ये कोमटराव भाषणाला उभे राहिले की असं वाटतं की हा समोर असलेला टीव्ही कायमचा बंद पडावा. अनेक जण तर MAHA PRAPANCHच्या व्हिडिओजवर कमेंट्स पण करतात की कोमटराव, भोंगा राऊत यांची थोबाडं दाखवत जाऊ नका हो, आम्हाला बघवत नाही आणि आम्ही सुद्धा तेच करतो. आम्ही यांची थोबाडं अजिबातच दाखवत नाही. मात्र काही काही वेळा यांची विधानं नेमकी काय आहेत हे कळावं म्हणून यांच्या छोट्या छोट्या क्लिप्स आम्हाला दाखवाव्या लागतात, त्यासाठी माफ करा. मात्र ते तेवढ्या पुरतंच. यांची तोंड तुम्हाला दाखवून आम्हाला तुमचा दिवस खराब करायचा नाही. हे भकास आघाडीचे नेते आणि समर्थक इतके भंपक आहेत ना की आता जे मंत्रिमंडळ निर्माण झालेलं आहे त्यावरून सुद्धा हे लोक बोंबलायला सुरुवात करणार, कोकलायला सुरुवात करणार की यालाच मंत्री का बनवलं, त्याला मंत्री का नाही बनवलं, याला हे खातं का दिलं, त्याला ते खातं. अरे तुम्हाला काय करायचंय, महायुती सरकार बघून घेईल ना कोणाला कोणतं खातं द्यायचं आहे ते. तुम्ही आता चुपचाप 5 वर्ष ईव्हीएमच्या नावानं अरण्यरुदन करत राहा. सरकार चालवण्यासाठी devendra fadanvis, eknath shinde आणि अजितदादा पवार समर्थ आहेत. जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे म्हणूनच त्यांना निवडून दिलेलं आहे. तुम्ही तुमचं इमाने इतबारे बांगड्या फोडण्याचं काम चालू ठेवा. मित्रांनो, devendra fadanvis यांच्या तुफान फटकेबाजीचा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाचा व्हिडिओ हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं पवित्र मूळ राम भजनच गा आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन शिकवा, ऐकवा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या ज्या रोजगाराच्या आणि अर्थार्जनाच्या नव्या कल्पना, नव्या योजना आणि नवे उपक्रम आपण राबवणार आहोत त्यासाठी आपल्याला थेट चर्चा करायची आहे. आपण एकमेकांच्या साह्याने आपल्याच माता बंधू भगिनी यांचा व्यवसाय आणि व्यापार वाढवूया. हिंदूंचा पैसा हिंदूंमध्येच फिरला पाहिजे अशी सोय करूया, जेणेकरून आपल्याच हिंदू माता बंधू भगिनी यांचं अर्थार्जन सुद्धा होईल आणि धर्मकार्य सुद्धा होईल. तेव्हा तुमचा पाठिंबा, सहकार्य आणि तुमचे आशीर्वाद अत्यंत गरजेचे आहेत. म्हणूनच कळकळीची विनंती आहे की MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपये असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. आपल्याला थेट चर्चा करता येईल, लाईव्ह चॅट्स करता येतील आणि त्या माध्यमातून आपल्याला आपल्या सगळ्या योजना राबवता येतील. याचं आयोजन आणि नियोजन या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. कोणा एकट्याचं हे काम नाही, म्हणूनच प्रपंच परिवाराशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जोडले जा. राजकीय बातम्या, राजकीय घटना आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.